नमस्कार, टेस्टी उमा रेसिपीमध्ये shabudana vada कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. बऱ्याच वेळा shabudana vada आपण बनवतो ना, तो तेलामध्ये फुटतो आणि कुरकुरीत बनत नाही. तर याकरिता मी तुम्हाला एक भन्नाट ट्रिक सांगणार आहे. shabudana vada shabudana vada कुरकुरीत कसा बनवायचा, फार काळ कुरकुरीत कसा टिकून ठेवायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. म्हणून व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता लास्टपर्यंत पूर्ण पहा. तर एक वाटी मी येथे साबुदाणा हा भिजत ठेवलेला. आता हा भिजत ठेवलेला साबुदाणा आपण एका बाउलमध्ये काढूयात. तर या साबुदाणामध्ये टाकण्यासाठी मी येथे दोन बटाटे हे उकडून घेतलेले, त्याच्यावरचे साल काढून बटाटे हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर ते असं स्मॅश करायचं आहे. फार जास्त स्मॅश नाही करायचं. आता हे या साबुदाणामध्ये आपण टाकूयात. त्यानंतर यामध्ये अर्धा इंच आलं, त्याचबरोबर दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून बारीक चिरून यामध्ये मी टाकले. तुम्ही कट करून देखील यामध्ये टाकू शकता किंवा मिक्सरमध्ये थोडे फिरवून सुद्धा यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता त्याचबरोबर एक चमचा जिरे, थोडंसं मीठ टाकून आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. चम्मचने नाही, चांगलं हातानेच हे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे यातील काही आपण जिन्नस टाकलेले आहेत ते साबुदाणामध्ये चांगले लागले जाईल. त्याचबरोबर तीन चम्मच येथे मी दाण्याचं कूट हे टाकलेले आहे. शेंगदाण्याचे कूट यामध्ये टाकताना शेंगदाणे अगोदर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चांगला सोनेरी रंगावर शेंगदाणे हे आपण भाजले किंवा तळले ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून त्याची भरड काढून यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये एक चम्मच हे तेल टाकायचं. तेल कशासाठी, तर आपण जे शेंगदाण्याचे कूट यामध्ये टाकलेले आहे ते पूर्णपणे या मिश्रणाला लागले जाईल, त्यासाठी मी तेल इथे वापरलेले आहे. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, म्हणून तुम्ही माझी रेसिपी ही लास्टपर्यंत नक्की पाहत जा. म्हणजे प्रत्येक रेसिपीमध्ये मी टिप्स हे सांगत असते, जेणेकरून तुमची रेसिपी ही अगदी परफेक्ट होईल, कुठेही बिघडणार नाही. आता चांगलं हाताने हे आपण मिक्स करून घेतल्यानंतर त्या हातावर आपल्याला थोडंसं तेल हे लावून घ्यायचं. तेल हे लावून घेतल्यानंतर आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे आणि याचे आपल्याला हे वडे करून घ्यायचं आहे.
तुम्हाला लहान मोठ्या कोणत्याही आकारामध्ये वडे हे बनवायचे असेल त्यानुसार गोळा हे घ्यायचा. वडे हे अगदीच कुरकुरीत हवे असेल तर थोडासा दाब द्यायचा आणि पसरट हे करायचं, म्हणजे घेताना गोळा हा लहानच घ्यायचा. एकाच साईजचे एकाच आकाराचे अशा प्रकारे आपण वडे हे सर्व बनवून घेऊया. तर येथे मी सर्व वडे हे बनवून घेतलेले आहेत. हे वडे आपण शालो फ्राय हे करून घेऊया. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवून पॅनमध्ये दोन चम्मच हे मी तेल हे लावून घेतले. तुम्ही हवं तर तेलामध्ये हे वडे तळू पण शकता. पॅनवर मी सर्व वडे हे टाकून घेते, पण लक्षात असावं पॅन हे चांगलं आपण अगोदर गरम करून घ्यायचा आणि हे वडे टाकल्यानंतर पॅनवर पॅन हे लो टू मीडियम हीटवर आपल्याला चांगलं खरपूस रंगावर हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे कमी तेलामधली ही रेसिपी एकदम भन्नाट लागते. आता दोन ते तीन मिनिटांनंतर हे पलटी करून घ्यायचं. एक बाजू शेकल्यानंतरच दुसरी बाजू हे आपल्याला शेकून घ्यायची. चांगल्या ब्राऊन रंगावर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. असे साबुदाणा वडे हे भाजल्याने फुटण्याची शक्यता ही खूपच कमी असते. आता मस्त असं खरपूस रंगावर आपण साबुदाणा वडा हा शालो फ्राय केलेला आहे. चांगलं भाजून झाल्यानंतर गॅस हे बंद करायचा आणि एक एक साबुदाणा वडा आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आषाढी एकादशीला साबुदाणा वडा अशा पद्धतीने नक्की बनवून पहा व तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशा छान छान रेसिपीसाठी टेस्टी उमा रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.